नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आला नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, देशातील सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी अखेर कुणी रोखली? सध्याचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी अखेर कुणी रोखली? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर आता आपण सर्वांनी व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. त्याचबरोबर व्हिडिओ पाहत असताना आवडला तर नक्की लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी अखेर कुणी रोखली? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. देशातील सामान्य कास्तकार बांधव सध्याच्या कंडिशनला विचारायला लागला की जो सोयाबीनचा बाजारभाव 4,500 रुपये प्रति क्विंटलच्या दिशेनं आगेकूच करत होता, अचानक असं काय घडलं की ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव 4,500च्या ऐवजी 4,000 ते 4,200च्या दरम्यान स्थिरावला? या मागं कोण आहे आणि असं कोणतं कारण आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येऊ घातलेली तेजी या ठिकाणी रोखल्या गेली? तर या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत असेल की इथून 8 ते 15 दिवसांपूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा दर हा 4,500च्या आसपास पोहोचण्यासाठी तयार होता. सोयाबीनची बाजारभाव पातळी ही आपल्याला 4,000 ते 4,200 वरून 4,200 ते 4,500च्या दरम्यान दिसत होती. पण अचानक मागच्या 8 ते 10 दिवसांमध्ये देशातील बाजारात सोयाबीनचे बाजारभाव हे घसरले. या मागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मित्रांनो नाफेड. होय मित्रांनो, नाफेडने आपल्याकडून 19 लाख टनांच्या आसपास सोयाबीनची खरेदी केली आणि मागच्या 8 ते 10 दिवसांपासून नाफेड हा आता या ठिकाणी त्यांच्यापाशी असणारं सोयाबीन खुल्या बाजारात विकते. याच्यामुळे अचानक वाढलेला पुरवठा व त्या ठिकाणी स्थिर असणारी मागणी यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव या ठिकाणी घटायला लागला. यामुळे सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला 4,000 ते 4,200च्या दरम्यान पोहोचताना दिसला. मग तुमच्या मनातील प्रश्नाचं उत्तर आहे की अखेर कुणी रोखली सोयाबीनच्या दरातील तेजी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे नाफेडच्या विक्रीमुळे रोखल्या गेली सोयाबीनच्या दरातील या ठिकाणी तेजी. आता दुसरा प्रश्न उद्भवतो की मग सध्या तर तेजी रोखल्या गेली, मग पुढे तेजी येणार का नाही?
तर लक्षात घ्या, भविष्यात जेव्हा नाफेडची सोयाबीन विक्री कमी होईल तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव 100% वाढणार आणि बाजारभाव पातळी तात्काळ 4,500च्या पल्ल्याड गेली तर काही आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार असेल तर मला वाटते 2-3 आठवडे थांबा, 4,500च्या आसपास भाव पोहोचेल तेव्हा विक्री करा. जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा फायदा आपणास मिळेल. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो आता खूप खूप आभार.